नमस्कार मित्रांनो, श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना असून महादेवाला समर्पित आहे. श्रावण महिना व्रतवैकल्याचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात अधिकाधिक धार्मिक कार्य करावीत असं सांगण्यात येतं. श्रावण महिना सुरू होताच देवघराजवळ जिवतीचा फोटो किंवा कागद चिटकवण्यात येतो. या महिन्यात येणाऱ्या शुक्रवारी झरा जिवंतिका व्रत म्हणजेच जिवतीची पूजा केली जाते. ही पूजा संततीच्या रक्षणासाठी केली जाते. यासह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची विशेष पूजा करण्यात येते. त्यामुळे आज आपण जाणून घेऊयात जिवतीची पूजा कशी करायची. जिवतीची कथा. पौराणिक कथेनुसार झरा ही राक्षसीन होती. ती मगध देशात राहत होती. मगधच्या राजाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला मुलगा झाला. त्यामुळे जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आलं. त्यावेळी झरा राक्षसिनीने दोन वेगवेगळे भाग असलेला त्या मुलाला एकत्र केलं आणि त्याला जीवदान दिलं. म्हणून ते बालक जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे मगध देशात झरा राक्षसीचा महोत्सव केला जाऊ लागला. सगळे तिला अनेक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. तेव्हापासून जिवतीची पूजा केली जाऊ लागली. जिवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य, धन, सुख लाभते असं सांगितलं जातं. पूजा विधी. श्रावण शुक्रवारी जिवतीची पूजा करताना झरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रबोधिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामेण मस्तुते हा श्लोक म्हटला जातो. या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाड्याची पाने असणे आवश्यक मानलं आहे. या तिन्हींची माळ करून ती जिवतीला घालावी. यासह 21 मण्यांचे कापसाचे गेज वस्त्र घालावे. गंध अक्षता वाहाव्यात. धूप दीप अर्पण करावे. साखरेचा, चणे फुटाण्याचा आणि पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवावा. यानंतर आरती करावी. जिवतीची पूजा झाल्यानंतर घरातील मुलांना पाटावर बसवून त्यांचे औक्षण करावे. मुले परगावी असल्यास चारही दिशांना औक्षण करून अक्षता टाकाव्या, म्हणजेच परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होईल. त्या दिवशी देवीची ओटी भरण्यास मात्र विसरू नये.